नमस्कार. मी सर्व युवकांना आवाहन करतो की गेल्या 4 दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे आपल्या भागातील सारोळा असो, वाळकी असो, अकोळनेर असो, जाधववाडी असो, खडकी असो, सोनेवाडी असो, या गावांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामध्ये आपल्या पशुधनसुद्धा वाचलं नाही. त्यामुळे आपण त्या ठिकाणी रस्ते राहिलेले नाही. ते रस्ते आणि त्या परिसरातील लोकांना आधार देण्यासाठी आपला मावळा या संघटनेच्या माध्यमातून आणि Nilesh lanke प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण त्या भागातील रस्ते, दैनंदिन जनजीवन कसं सुरळीत करता येईल त्याबाबत आपण उपाययोजना करण्यासाठी उद्या सकाळी 8 वाजल्यापासून आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन वैद्यकीय तपासणी असो किंवा पशुवैद्यकीय तपासणीसुद्धा त्याबरोबरीने करणार आहे. तरी जास्तीत जास्त युवकांनी या मोहिमेमध्ये सहभागी नोंदवावं ही सर्वांना नम्र विनंती करतो. आपला Nilesh lanke.